काय कोणीतरी काहीतरी विषय केला वाटतं. MAHA MEDIA NEWS तर्फे काय विषय झाला, काय बोलू शकता का आपण?
काय झालंय, हाके साहेबांना आहे ना हाणमार केली.
अच्छा, कवा?
हम्म. एक एक मिनिट, काय झालंय सविस्तर तुम्हाला सांगतो. मराठा समाजात ज्या वेळेला जरांगे पाटील उपोषणाला बसतात, ज्या वेळेला उपोषणाला बसतात त्या वेळेला हा हाके सरकारचा सुपारीबाज माणूस उपोषण करतो, वडापाव उपोषण करतो.
इथं या, साईडला या.
आज कोंढवा कात्रज रोडला उघड्यावर दारू पिताना दिसला.
अच्छा, त्यामुळं
हा, म्हणून हे सगळं त्याची टेस्ट करायला आणलेली.
अच्छा, अं, कोण?
हा, आणि मुळात लक्ष्मण हाके
लक्ष्मण हाके. अच्छा,
तो उपोषणाला बसतोय.
उपोषण बसला होता आणि आता काय सिच्युएशन झाली?
आत्ताची सिच्युएशन अशी आहे, कोंढवा कात्रज रोडला ते दारू पीत बसले होते.
अच्छा, तर त्याला
हा, समाजाला कळण्यासाठी हे केले की आपला नेता कसा आहे.
अच्छा, ओके, ठीक आहे, काय नाव आपलं?
रमेश जगताप.
रमेश जगतापजी. ठीक आहे.
जरांगे पाटलावर आहे ना अन्याय झालाय, मोठा अन्याय झालाय.
ओके
हे सगळं डिपार्टमेंटनी सगळी शाळा केलेली. मराठी समाजाविषयी आमचा दुर् दोष नाही, ऐकून घ्या. पण हे वातावरण चिघळायला नको, बरोबर का चुकीचं साहेब?
ओके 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 बरोबर.
हा, पण हे विषय ना डिपार्टमेंटनी वेगळ्यात काढलेला आहे. मराठी समाजाविषयी आमचं दोमत नाही.
ठीक आहे. तर आता तुमची मागणी वगैरे काय आहे, काय झालंय त्या ऍक्च्युली?
ऐका ना, आमची मागणी वगैरे काय नाही. त्यांनी मराठी समाजाच्या पोरांना मारायला लावलं, साहेबांना बिअरची बाटली फोडली, मारलं.
ओके,
पण मराठी समाज हा आपलाच आहे, आपण सगळे एकच आहेत, आपण सगळे एकच राहायचे, बरोबर साहेब? चुकीचं
बरोबर.
पण ज्या वेळेला आपण आंदोलन करतो त्यावेळेला दारू पिणं हे योग्य आहे का?
बर, त्यांच्या समाजाची मागणी एस सी मधनं आहे आणि हे म्हणजे आरक्षण अडवतात कोणाचं? ओबीसी साठी. आपण तुमचा काय संबंध आहे का? आरक्षण तुम्हाला एस सी एन टी पाहिजे,
आरक्षणाच्या ह्याच्याविषयी काय विषय नाही, आरक्षणाचा विषय काहीच नाही.
त्याच्यासाठीच उपोषण करतात ना. आलं का लक्षात?
फक्त हे दोन मत चालू, फक्त हे मराठी समाज ओबीसी समाजात भांडण लावून
ज्या वेळेला मनोज जरांगे पाटील साहेब आरक्षण आंदोलन करतात त्यावेळेला हे
पण
द्यायचे.
आंदोलन करतात.
आपल्यातर्फे इथं कोण मोठा कोणी आलेला आहे का?
आहेत ना, आता बरेच जण आहेत, कार्यक्रम आतमध्ये आहे,
ही राजकीय राजकीय लोकांची पोळी भाजण्यासाठी काम चालू आहे.
ओके
हो, ही मराठी समाज किंवा धनगर समाज ह्याच्यात दोष नाही.
काहीच नाहीये फक्त.
हा, फक्त हे राजकीय पोळी भाजण्यासाठी दोष चालू आहे.
हा, हे आणि धनगर समाजाला हे पण कळायला पाहिजे की आपला नेता कसा आहे, बरोबर?
ओके,
हा, मराठी समाजाला कळत आपला नेता कसा आहे.
हा,
अच्छा.
हे तर बोलतो मी.
बोला की काय प्रॉब्लेम नाहीये.
हो, माझ्याकडे सगळ्या क्लिप आहेत, व्हिडिओ क्लिप माझ्याकडे सगळे आहेत.
आणि मराठा समाज एक माझा
मी बी ना.